आले नसते तर सत्ता झाली होती परक्याची. भगतसिंग राजेगुरु असे फासावर गेले. ह्यांचे उपकार ह्या गोरगरिबावर किती. एवढं पळवून इंग्रजाला स्वतंत्र देश केला. म्हणून म्हणतोय बघ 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 बाई, कमाई सारी है भीमाची भीमाची. आणि कमाई करण्यात संगत हाय रे भोळ्या रे माती, या भोळ्या रे माती. दूर देशाला जाऊन असा उपाशी राहून तुमच्या गुलामीच्या तोडील्या रे ब्याड्या, न काही सुरू भीमाला याड्या. या भीमाच्या पुण्यायानी आज माणसात बसली गाड्या. अरे तिजोरी हाय रे सोन्याची सोन्याची, नाही पिढ्यान पिढी सरायची. आणि बघा हो बाईन बघा हो ताई, कमाई सारी हाय भीमाची. आणि कमाई करण्यात संगत होती आशा भोळ्या रे माती, आणि भोळ्या रे माती. दूरदेशाला जाऊन बघ उपाशी राहून तुमच्या गुलामीच्या तोडील्या रे ब्याड्या, न काही सुरू भीमाला याड्या. या भीमाच्या पुण्यायानी आज माणसात बसली गाड्या. अरे तिजोरी हाय हिर सोन्याची, बघ तिजोरी हाय हिर सोन्याची, नाही पिढ्यान पिढी सरायची. आणि बघा ना बाईन बघा होता ही कमाई सारी ह्या भीमाची. हरी कमाई करण्यात संगत हाय रे भोळ्या रे माती, बघ ना भोळ्या रे माती.
वडांगणासमोर. बस झालं, बस झालं, बस होईना ना.
जय.